मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्यापैकी स्त्रियांचे गुरुवारी उपवास असतात, तर त्यासाठी आज मी खास अशी शेंगदाण्याच्या कुटाची बर्फी बनवणार आहे. तोंडामध्ये टाकल्या टाकल्या अगदी जिभेवरती मस्त विरघळेल अशी ही बर्फी बनते आणि तुम्हीसुद्धा ही बर्फी नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. अगदी झटपट होणार ही बर्फी आहे आणि जराही वेळ वाया न घालवता लगेचच बर्फी बनवायला घेऊया. इथे मी एक पावशेर शेंगदाणे घेतलेले आहेत. कढई गरम करून छान शेंगदाणे बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे फार करपतही नाहीत. मंद गॅसवर साले तडकेपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता साले आता व्यवस्थित निघू लागलेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि आता शेंगदाणे थंड करून साले काढून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. शेंगदाणे बारीक करत असताना मिक्सरचं बटन थोडंसं पुढे मागे फिरवायचं आहे, म्हणजे एकसारखे बारीक कूट तयार होईल. खूपच स्वादिष्ट आणि जबरदस्त अशी बर्फी बनणार आहे. ही बर्फी आणखीनच स्वादिष्ट बनवण्यासाठी याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पावडर घातलेली आहे, ज्यामुळे बर्फी खूपच जबरदस्त बनते. आणि जर तुमच्याकडे मिल्क पावडर असेल ना, तर एक वाटी मिल्क पावडर घातली तरीही चालेल. मिश्रण छान मिक्स करून झाल्यानंतर एका फ्राय पॅनमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घेऊया. आता हे तूप थोडंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ घालूया. या बर्फीसाठी स्पेशली पिवळ्या रंगाचा गूळ वापरा, त्यामुळे बर्फीचा रंगसुद्धा खूप छान येतो. मंद गॅसवर गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ सतत चमच्याने व्यवस्थित हलवत राहायचं आहे, त्यामुळे छान अशी पेस्ट तयार होईल. आणि शक्यतो नॉनस्टिक पॅनमध्येच या पद्धतीने बर्फी बनवायला घ्या, त्यामुळे काय होतं, गूळ तळाला अजिबात चिकटत नाही. या गुळाचा पाक बनवणे फार काही अवघड नाही. आता याच्यामध्ये आपण पाणी तर अजिबातच वापरलेलं नाही, त्यामुळे लगेचच या गुळाचा पाक येतो. आणि तुम्ही पाहू शकता एक स्लरी टाईप मिश्रण तयार झालेलं आहे. म्हणजेच आता याला थोडेसे बुडबुडे यायला लागले की हा पाक तयार झालेला आहे असं पण समजायचं. या पद्धतीने जर तुम्ही गुळाचा पाक बनवला ना, तर तुमचा कोणताही पदार्थ कधीच बिघडणार नाही. गुळाचा पाक सतत चमच्याने हलवत राहायचा आहे आणि तुम्ही जर बारकाईने पाहिलात तर तुम्हाला बारीक बुडबुडे येताना दिसत आहेत, म्हणजे पाक तयार आहे. आणि आता लगेचच शेंगदाण्याचे मिश्रण याच्यात घालूया. गॅस बंद करायचा आहे आणि आता गॅस बंद करून झाल्यानंतर लगेचच हे दोन्ही मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूपच स्वादिष्ट आणि जिभेवर विरघळणारी अशी बर्फी बनणार आहे, तर तुम्हीसुद्धा ही बर्फी नक्कीच ट्राय करा. मला तर ही बर्फी खूप आवडते आणि खूप झटपट होणारी अशी बर्फी आहे.
अशा प्रकारचे उपवासाचे पदार्थ आपण जर बनवून ठेवले ना तर आयत्या वेळेस उपवासाला खायला मिळतात. आणि अशाच प्रकारचे उपवासाचे युनिक पदार्थ जर तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन पदार्थ पाहायला मिळतील. सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन बेलसुद्धा दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व पदार्थ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. बर्फी चवदार बनण्यासाठी याच्यामध्ये वेलदोडे पूड तर घालायची आहेच, त्याशिवाय जर तुम्हाला आणखी काही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तेही तुम्ही घालू शकता. आता एखाद्या तूप लावलेल्या ताटावरती हे मिश्रण काढून घेऊया आणि चमच्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित थापून घेऊया. मिश्रण फार गरम असल्यामुळे हाताला चटके बसू शकतात, त्यासाठी तुम्ही वाटीच्या साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित थापून घ्या आणि थोड्या वेळाने हाताने अगदी सेट केलं तरीही चालेल, पण हे मिश्रण गरम असताना छान सेट करून घ्यायचं आहे. मिश्रण छान सेट करून झाल्यानंतर याच्यावरती तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप घालूया, म्हणजे हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच हे ड्रायफ्रूटचे काप छान चिकटले जातील. ही उपवासाची बर्फी तुम्हाला जर आवडली तर मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, कारण माझ्याकडे असे खूप सारे उपवासाचे पदार्थ आहेत जे तुम्ही बनवून ठेवू शकता आणि उपवासाच्या वेळेस आयत्या वेळेस ते खाऊ शकता. दहा मिनिटे असंच हे मिश्रण सेट होऊ द्यावं आणि त्याच्यानंतरच आपण एका सुरीच्या साहाय्यानं याला कापून घेऊया. खूपच खुसखुशीत अशी शेंगदाण्याची बर्फी झालेली दिसत आहे. हे माझ्या कापण्यावरूनच तुमच्या लक्षात आलंच असेल. तर खूप अशी मस्त अशी बर्फी तयार झालेली आहे आणि आता तुम्हीही अशीच बर्फी बनवून पहा आणि सगळ्यांच्याकडून कौतुक करून घ्या. पहा किती सोपी आहे ही शेंगदाण्याची बर्फी आणि तुम्हाला म्हटलं होतं ना खूपच झटपट होणारी आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही ही सहजपणे घरी बनवू शकता. आणि तुम्हाला एक बर्फीचा पीस मी दाखवत आहे, किती छान टेक्स्चरसुद्धा आलेला आहे. शेंगदाण्याची बर्फी खूपच खुसखुशीत झालेली आहे, पाहूनच तुमच्या लक्षात आलंच असेल. गूळ आणि शेंगदाणे शरीरासाठी खूपच पौष्टिक असतात, तर त्याच्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन तर वाढतेच, शिवाय रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. त्याच्यामुळे असे पदार्थ तुम्ही घरात नक्कीच बनवून ठेवा, म्हणजे घरातील सर्व लहान मोठ्यांना हे पदार्थ खाता येतील. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, म्हणजे तेही असेच पदार्थ बनवून खातील. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. Thank you.